चंद्राबाबू नायडू आणि नितीशकुमार यांनी जे त्यांच्या राज्यात साध्य केलं, त्याप्रमाणे महाराष्ट्राला ही भरीव निधी आणण्याची आमची क्षमता आहे, त्यासाठी निवडणुकीत आम्हाला पाठिंबा द्या, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीडमध्ये राज्यव्यापी जनसन्मान यात्रेदरम्यान सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज बीड जिल्ह्यातील माजलगाव आणि परळी विधानसभा मतदारसंघात पोहोचली. मोठ्या बाईक रॅलीनं जनसन्मान यात्रेची सुरुवात झाली. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार कृषीमंत्री धनंजय मुंडे, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके हे उपमुख्यमंत्र्यांसमवेत उपस्थित होते. माजलगावच्या मंगलनाथ मैदानावर आयोजित सभेत बोलताना अजित पवार म्हणाले, महायुतीला या भागाची सेवा करण्याची संधी मिळो अशी मी प्रार्थना करतो. या भागातील विकास कामांची माहिती देताना त्यांनी पन्नास खाटांचं उपजिल्हा रुग्णालय बांधण्याचं काम सुरू असल्याची माहिती दिली. परतूर माजलगाव रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात असून ते लवकरच पूर्ण होईल. पर्यटनाला चालना देण्यासाठी धारूर किल्ला आणि बिंदुसरा तलावाचा कायापालट करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, ज्यामुळे स्थानिक रोजगार निर्माण होईल आणि छोट्या व्यवसायांना आधार मिळेल. या भागातील दुष्काळी परिस्थिती सोडवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. कांदा निर्यात बंदी हा राज्यातील शेतकऱ्यांसाठी चिंतेचा विषय ठरला होता. किमान निर्यात मूल्य काढून आम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवलाय, अशी माहिती अजित पवार यांनी दिली. पंधरा नोव्हेंबर नंतर राज्यातील साखर कारखान्यांचे कामकाज सुरू होईल, असंही उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारच्या उपक्रमांची माहिती देताना ते म्हणाले की गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ ऊसतोड कामगारांच्या कल्याणासाठी काम करत आहे. कृषीभूषण पुरस्कार सोहळ्यात एकोणपन्नास लाख कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलंय. त्यातील दहा टक्के रक्कम बीड जिल्ह्यातील खातेदारांना देण्यात आली, अशी माहिती अजित पवार यांनी दिली. महायुतीतील घटक पक्षांसोबत जागा वाटपाबाबत बोलताना ते म्हणाले की जागा वाटप अद्याप ठरलेलं नाही, पण काळजी करू नका, आमचा मतदारसंघ आमच्याकडेच राहील. महायुतीत राष्ट्रवादी जेवढ्या जागा मिळतील त्यातील मी अल्पसंख्याकांना दहा टक्के जागा देण्याचा निर्णय घेतलाय, असंही अजित पवार यांनी यावेळी सांगितलंय. राज्यभरातील होमगार्डच्या भत्त्यांमध्ये भरीव वाढ करण्याची घोषणा सरकारने केली आहे. त्याचा लाभ सुमारे चाळीस हजार कर्मचाऱ्यांना होणार आहे. होमगार्डचे पाचशे सत्तर रुपये असलेले दिवसाचं वेतन आता एक हजार ऐंशी रुपये करण्यात येणार आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ते म्हणाले, सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सक्रियपणे काम करतोय. प्रत्येकाच्या विकासासाठी आमचा प्रयत्न आहे, असे ते म्हणाले. परळी येथे बोलताना धनंजय मुंडे यांनी अजित पवार यांना मंत्रिपदाची संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. ते म्हणाले की अजितदादा हे एकमेव असे होते ज्यांना जनतेसाठी बदल घडवण्याच्या माझ्या क्षमतेवर विश्वास होता, जे इतर कोणीही केलं नाही. आगामी निवडणुकीत बीड जिल्ह्यातील सहाही मतदारसंघ जिंकण्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सुनील तटकरे यांनी धनंजय मुंडे यांचे कृषीमंत्री म्हणून केलेल्या योगदानाचं कौतुक केलं. आगामी विधानसभा निवडणुकीत मतदारांनी राष्ट्रवादी आणि महायुतीला मतदान करावं, असं आवाहन अजित पवार यांनी केलं. मतदारांना निवडणुकीत पाठिंबा देण्याचं आवाहन करताना ते म्हणाले की चंद्राबाबू नायडू आणि नितीशकुमार यांनी जे त्यांच्या राज्यात साध्य केलं, त्याप्रमाणे महाराष्ट्रालाही भरीव निधी आणण्याची आमची क्षमता आहे.